Audio Jungle. Audio Jungle.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उमेदवार श्रीरंग बारणे सोमवारी भरणार उमेदवारी अर्ज. Gavchi Khabar Newsने मावळ मतदारसंघाचा घेतलेला हा वृत्तांत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे सोमवारी 22 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यानिमित्ताने महायुतीच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. खासदार बारणे हे सोमवारी सकाळी 10 वाजता आकुर्डी खंडोबा माळ येथून भव्य मिरवणुकीने PMRDA कार्यालयापर्यंत जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्यासह महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांना त्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, महेंद्र थोरवे, महेश बालदी, उमा खापरे यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष व सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. चिंचवड, पिंपरी, मावळ, कर्जत, खालापूर, पनवेल व उरण या सहाही विधानसभा मतदारसंघातून हजारो कार्यकर्ते आकुर्डी येथे येणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी खासदार बारणे यांनी संपूर्ण मतदारसंघात प्रचाराची पहिली फेरी पूर्ण करीत प्रचारात आघाडी घेतली आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर अधिक जोमाने प्रचाराची दुसरी फेरी सुरू होईल. त्यात अनेक बड्या नेत्यांच्या सभांचाही समावेश असणार आहे.
महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरं जात असताना देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 10 वर्षातील देशाविषयी असलेलं काम, त्याचबरोबर राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा यांच्या माध्यमातून राज्य सरकारचं काम, याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं काम जनतेपुढे घेऊन जाणार आहे आणि कामाच्या रूपानं पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी निवडणुकीला सामोरं जात असताना मला स्वतःला आत्मविश्वास आहे की गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून लोकसभेतील काम, स्थानिक पातळीवर काम, या कामाच्या माध्यमातून माझे हॅट्रिक 100% होईल. मला जनतेचा पाठिंबा आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार पुन्हा यावं ही जनतेची भावना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.